फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर wall hanging करणार आहे. अतिशय मस्त दिसत आहे दिसायला एकदम आणि खूप सोपंही आहे करायला. फक्त तिथे थोडं फॅब्रिक फेविकॉल आधी मी वापरल्यामुळे त्या पाकळ्यांच्या आकार थोडे डिस्टर्ब झाले. अदरवाईज डायरेक्ट गननी चिपकवलं तर खूपच सुंदर दिसतं आहे हे wall hanging. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला करायला. अगदी वाया गेलेल्या सगळ्या वस्तूपासून म्हणजे बेस्ट आउट ऑफ वेस्टसारखं आपण हे केलेलं आहे. तर चला पटकन प्रयत्न करा आणि आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आणि हाईप द्या म्हणजे सगळ्यांना बघायला मिळेल. हे एक पंती लागलेला असा खूप सुंदर आपण wall hanging केलेलं आहे, ज्यात ही खूप सुंदर अशी पंती आहे लागलेली. पंत्यासुद्धा आपण मागे केल्या त्या टाईपचीच आहे, पण थोडी लहान केली आपण यावेळेस. आणि मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. कोणत्याही वेगवेगळ्या रंगात तुमच्याजवळ लेफ्ट ओव्हर यार्न जी असेल त्याच्यात तुम्ही हे करू शकता आणि खूप पटकन होईलही. चला पटकन पॅटर्न पहा आणि करायला सुरुवात करा. या शोपीससाठी आपण हे रंग घेतले, वर्धमान मिलेनियम. आणि या रिंग आहेत अशा म्हणजे पुठ्ठ्यासारख्याच आहेत साधारण. मला कोणत्या तरी ग्रॉसरीच्या पॅकिंगमध्ये आल्या, प्लेट्स विकत घेतल्या त्याच्यात, तर त्याचा काहीतरी उपयोग करावा असं मला वाटलं म्हणून मी या रिंग घेतलेल्या आहे. आणि सुई घेतली आहे आपण वन पॉईंट सेवन फाईव्हची. आता पहिल्यांदा आपण काय करू, या रिंगला असं थोडं एका ठिकाणी दाबून याचा आकार असा बदामासारखा करू, बदाम नाही एक्झॅक्टली पण हां असा असा आकार करून घेऊ, म्हणजे एक छान वेगळा आकार येईल. गोलही ठेवू शकता तुम्ही, त्याने काही फरक नाही पडणार. आता असा आकार केल्यानंतर तुम्ही हे जे जांभळा डार्क जांभळा रंग आहे त्यांनी आपण इथे आधी फॅब्रिक फेविकॉल लावून घ्या. आणि ही एक अशी हे पण लागणार आहे मला, काय म्हणतात त्याला, टिकलीच म्हणू आपण याला, ज्योतीच्या आकाराची. तर फॅब्रिक फेविकॉलनी अशी सुरुवात करताना आधी फॅब्रिक फेविकॉल लावून घ्या, म्हणजे ते चांगलं चिकटेल त्याच्यावर. आणि मग हा जांभळा आता हा इतका मोठा यातून पास करायला कठीण जातं, तर त्यातला तुम्ही काही पार्ट असा का आधीच वेगळा करून घ्या आणि मग तो वापरा गुंडाळायला. तर तुम्ही असा अंदाजे एक थोडा गुंडाळून घ्या, माझ्याजवळ होतीच ही छोटासा एक गोळा, त्यामुळे मी तोच घेतला आहे. आणि हा जांभळा रंग इथून याला गुंडाळायला सुरुवात करा. एक टोक त्यावर चिकटवा पहिलं, <clears throat> छोटा बॉल यासाठी की हे यातून पास करायला सोपं जातं. तर अगदी लागून लागून असं याला रॅप करा पूर्ण, म्हणजे जेणेकरून आपल्याला ही पट्टी पूर्ण डार्क जांभळी दिसली पाहिजे. आतून घालायची, बाहेरून काढायची आणि हे इकडे सरकवून घ्यायचं एकमेकांच्या जवळ. पुन्हा आतून घा काढायची, बाहेरून गुंडाळायची त्याला, परत आतून काढली.
आणि हे सरकवत जायचं. तर जसं इथे केलं आहे ना इतकं असं पूर्ण रॅप करून घ्या हे. आणि हवं तर या टोकाला पुन्हा थोडंसं फॅब्रिक फेविकॉल लावा, कारण इथे आकार वेगळा झाला आहे म्हणून. आणि अगदी शेवट जिथे येईल तिथे सुद्धा परत फॅब्रिक फेविकॉल लावून वाळत ठेव, म्हणजे थ कोरडं होऊ द्या, वाळू द्या त्याला, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने चिकटेल. असं करत रॅप करत तुम्ही इथपर्यंत आले की इथे पुन्हा थोडं फॅब्रिक फेविकॉल लावून शेवटचा पार्ट गुंडाळा त्याला, म्हणजे जेणेकरून हे फिक्स राहील, हालणार नाही किंवा निघणार नाही. तर असं पूर्ण डार्क जांभळ्याने करून घ्या. बघा हे मी पूर्ण रॅप करून घेतलं आहे आणि इतकं सुंदर दिसतं पा रॅप केल्यावर. आता याला पाकळ्या ज्या लावायच्या आहेत त्या कशा करायच्या ते पाहू आपण. हा फिक्का जांभळा रंग घेतला आहे मी त्यासाठी, आणि या वन पॉईंट सेवन फाईव्ह सुईनी आपण आठ चेनची रिंग करून घेऊ. Ring of chain eight, one two three four five six seven eight. पहिल्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या अशा पद्धतीने. आणि सॉरी, एक सांगायचं राहिलं की हे रिंग करायच्या आधी आपण यात काही मोती ओवून घेऊ. साधारण जितक्या तुम्हाला पाकळ्या करायच्या असतील पंधरा एक मोती ओवून घ्या, पंधरा वीस, त्याहून जास्त लागणार नाही. बघा हे बारीक मोती आहे, साधारण सहा किंवा पाच नंबरचे असतील, आणि ते आपण लोकरीत फे फॅब्रिक फेविकॉलनी त्याचं टोक असं हे करून घ्या कडक, आणि मग हे मोती ओवून घ्या. किंवा फॅब्रिक फेविकॉल लावून वगैरे तेवढं ओवायचं नसेल, एक तर दहा पंधराच ओवायचे आहेत कारण, तर असं नेहमीसारखं जसं आपण बारीक सुईने पॉईंट फाईव्ह नंबरची सुई घेतली आहे मी, आणि त्यांनी जसे आपण नेहमी मोती टाकतो तर तसे टाकले तरी हरकत नाही, अशा टाईपचे. तर असे मी पंधरा एक मोती घालून घेते. त्यानंतर आता आठ चेनची रिंग करा. One two three four five six seven eight. पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचनी जोडून आपण याची रिंग करू. आता या रिंगमध्ये आपल्याला चोवीस डबल क्रोशे करायचे आहेत. तर पहिला डबल क्रोशे नेहमीप्रमाणे तीन चेनचा, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाके आहेत सुईवर, तीनाचे दोन, दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, पहिला तीन चेनचा आणि हे दोन झाले, असे पूर्ण चोवीस करा. आपले चोवीस पूर्ण डबल क्रोशे झालेले आहेत या आठ चेनच्या रिंगमध्ये करून. आता पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी जोडून आपण स्लिप स्टिच बंद करू हे. आता इथे आपल्याला एक चेन करा आणि बारा टाक्यांमध्ये स्लिप स्टिच करा. तर पहिल्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि तोच टाका यातून पास केला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बारा स्लिप स्टिच झाल्या की एक चेन करा, हा मणी सरकवा आणि पुन्हा त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिच करा. हा मणी समोरच्या साईडला आला पाहिजे, राईट. आता उरलेल्या टाक्यांमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करून घ्या दुसऱ्याही बाजूच्या, म्हणजे इकडे बारा, इकडे बारा आणि मध्ये हा मणी येईल असा. मण्याच्या टाक्याच्या आधी काय केलं आपण, एक चेन. पुन्हा एकदा पाहत पाहत असाल तर पुन्हा एकदा करते. हे पहा, बारा स्लिप स्टिच झाल्या माझ्याकडून. मग एक चेन करायची, मणी सरकवायचा आणि मण्याच्या त्याच टाक पुढच्या टाक्यापासून पुन्हा बारा स्लिप स्टिच करायच्या. फक्त एक चेन करायची हेच वेगळं आहे, बाकी बारा स्लिप स्टिच इकडे आणि बारा स्लिप स्टिच मण्याच्या दुसऱ्या बाजूला. आता हे मी बारा स्लिप स्टिच पूर्ण करते. अकरा स्लिप स्टिच झाल्यात माझ्या आणि ही बारा. आणि अपोजिट पहिला जो टाका होता स्लिप स्टिच केलेला त्याच्याशी पुन्हा स्लिप स्टिच करून जोडून द्यायचा. म्हणजे ही एक पाकळी आपली तयार झाली. तर आपण थोडा असा आकार दिला याला तर लांबट आकाराची दिसेल. तर अशा आपण साधारण चौदा एक टाक पाकळ्या करून घ्या. मग आपण त्याला प्रत्यक्ष लावल्यावरच आपल्याला कळेल की किती करायच्या. मग लागल्यास एखाद दोन आणखीन करता येते. गाठ मारली की ही अशी एक पाकळी तयार झाली. एक चेन यासाठी करतो आपण की ही थोडी वर राहावा मोती हा म्हणून. आता आपल्याला अशा बारा पाकळ्या केल्या आहेत मी, या बारा पाकळ्या झाल्या आहेत माझ्या. आता आपण जे जांभळं हे करून ठेवलं आहे गुंडाळून डार्क, याच्यावर फक्त या चिकटवायच्या आहेत. तर आपण पहिली पाकळी अशी इथे वर, हे दोरे मी हाईड करून घेते प्रत्येक पाकळीचे आणि चिकटवायचं कसं ते दाखवते. तर पहिली पाकळी या टोकावर अशी शिवूनच घेऊ आपण दोन्ही बाजूनी. हे दोरा त्याचसाठी उपयोगात आणू आणि हा दोन्हीकडचा भाग शिवून चिकटवायचा तर आहे शिवाय, तर चिकटवून पण घेऊ. आणि हे झालं की या सगळ्या पाकळ्या अशा दुमडा आणि याच्यावर फक्त चिकटवायच्या आहेत आपल्याला, शिवायचं नाहीच आहे कुठे. या बाजूनी पाच सहा आणि या बाजूनी पाच सहा, साधारण अशा एक वरील आणि या अशा बाजूच्या पाच सहा पाकळ्या या बाजूनी.
तर हे सगळे दोरे हाईड करून आणि व्यवस्थित त्याला चिकटवून ठेवा. चिकटवायला चिकट म्हणजे व्हा चिकटून पूर्ण व्हायला थोडा वेळ लागेल त्याला, तर तेवढं पूर्ण वेळ लागू द्या त्याला, व्यवस्थित ते कड वाळू द्या. इकडे असं दुमडायचं आधी आणि मग इथे चिकटवायचा एक भाग त्याचा. कमी वाटल्या तर आपण दोन पाकळ्या आणखीन करून घेऊ शकतो. हं. बघा इतक्या झाल्या आहेत, तीन दोन पाच इकडनं पाच इकडनं एक वर झाली आहे आणि ही एक खाली लावू अशी. आता वाट आता हे चिकटवल्यावर कदाचित कमी वाटतील तर मी आणखीनसुद्धा त्यावर लावू श करू शकते दोन पाकळ्या आणि लावू शकते. आता हे पूर्ण चिकटवून घेते मी आधी, नंतर ते वाळल्यावरच तुम्हाला दाखवेल कारण ते पडतील परत सगळे. आता मध्ये कर इथे लावण्यासाठी एक अशी छोटी पणती करू आपण. ती पणती काही नवीन नाही आहे खरं, आपण मागेही आधीच केलेली आहे ती पणती, पण तीच पणती आपण पुन्हा पुन्हा करू. इथे मी तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे ते कसं करायची पणती. ते ते हे आधी चिकटवून वाळ्या वाळायला ठेवून देते. पणती आपण या लाल रंगाने करणार आहे. तर मॅजिक लूपमध्ये सहा सिंगल क्रोशे करून घ्या. सुई तीच one point seven five, single crochet six in magic loop, chain one, one two three four five six. सहा सिंगल क्रोशे केले, दोरा ओढून मॅजिक लूप बंद केलं, पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता दुसऱ्या राऊंडला प्रत्येक टाक्यात आपल्याला दोन दोन सिंगल क्रोशे करायचे आहेत. Single crochet two in each stitch. एक चेन केली, पहिल्या टाक्यात दोन single crochet, one single crochet two in the same stitch, two. आणि जसं आप तुम्हाला माहीत आहे की सिंगल क्रोशेचं काम जेव्हा आपण करतो तर पहिल्या टाक्यात मार्कर घालून ठेवतो, कारण ते इतके बारीक असतात की पहिला टाका कोणता हे नेमकं ओळखून येणार म्हणून. तर प्रत्येक टाक्यात असे दोन दोन सिंगल क्रोशे करून घ्या. आता ही पंती ऑलरेडी एकदा मी शिकवलेली आहे पूर्ण, त्यामुळे आपण जरा भरभर पुढे जाऊ शकतो, कारण तसा व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट दुसरा पाहू शकता, नुसत्या पंतीचा जो व्हिडिओ केला आहे तो, किंवा मी यात तसं डिटेल करून दाखवणारच आहे. दुसरा राऊंड झाल्यावर आपले बारा टाके झाले आहेत. एक चेन केली परत आणि पुन्हा आपल्याला एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन, असं सहा वेळा करायचं आहे. म्हणजे आपले टाके होणार आहेत अठरा. तर पहिल्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one, single crochet two in same stitch, मार्कर लावून घेऊ पहिल्या टाक्यात. Again single crochet one in one stitch, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन single crochet, single crochet one आणि त्याच टाक्यात सुई घातली परत सिंगल क्रोशे टू. सहा वेळा करा असं अठरा टाके होतील. अठरा टाके झाले आपले करून. आता पुढचा राऊंड आपण मात्र थोडा वेगळा करणार आहे. हे परत बंद करून घ्या पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून. आता पुढच्या ह्याच्यात आपल्याला करायचे आहेत चोवीस टाकेच, म्हणजे खरं पुढचा राऊंड काय राहिला असता की दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, असं सहा वेळा केलं की सहा चौक चोवीस टाके होतील. पण तेच आपण करू, फक्त सिंगल क्रोशे न करता हाफ डबल क्रोशे करू. हाफ डबल क्रोशे म्हणजे दोऱ्याचा वेढा घातला घेतला टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाक्यात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढला. हा झाला पहिला हाफ डबल क्रोशे. तसाच हा दुसरा हाफ डबल क्रोशे. पहिल्याला मी पुन्हा मार्कर लावून घेते आणि पुढच्या टाक्यात दोन हाफ डबल क्रोशे. मग दोऱ्याचा वेढा घेतला, टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाक्यात सुईवर, दिसत आहे ना, दोऱ्याचा वेढा घेऊन तीन इथून काढला. असंच पुन्हा त्याच टाक्यात दोन टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन, असं सहा वेळा करायचं आहे. परत एकदा पहा, दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घालायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं, तीनाचा एक करायचा, एक हाफ डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात एक हाफ डबल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या टाक्यात दोन half double crochet, half double crochet one, half double crochet two. दोनदा केलं मी, आणखीन चार वेळा करा. झाला आहे राऊंड आपला पूर्ण, चोवीस टाके झाले आहेत. मार्कर काढलं मी आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून देऊ. हा हाफ डबल क्रोशेचा राऊंड यासाठी केला की हे जे मागे टाके येतात हाफ डबल क्रोशे केल्यामुळे, हे पहा इथे एक एक असा टाका दिसतो ना, हा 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 एक एक असा टाका दिसतो, तर त्यातून पुढे आपण सिंगल क्रोशेची ओळ करून या पंतीला असा बेस करू शकतो हवं तर. आता पुढचा राऊंड आपण काय करणार आहे, जी आपण पंती केली होती आधी त्यापेक्षा थोडी लहान करू ही पंती, कारण ही चोवीस टाके झाले आता, तर त्यात तीस टाके केले होते आपण, तर इथे काही आपण तीस टाके करणार नाही. आता या राऊंडमध्ये आपण चोवीसचे चार सहा न वाढवता तीनच वाढवू, म्हणजे तीन वाढवायचे असले तर आठ आठचे गट पडतील, तीन भाग केले चोवीसचे तर मग आठ आठचे गट पडल्यामुळे आपल्याला सात टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करावा लागेल आणि पुढच्या टाक्यात दोन. Single crochet one in seven stitches, one two three Four five six seven. सात टाक्यांमध्ये आपण एक एकच सिंगल क्रोशे केला आणि आता पुढच्या टाक्यात दोन करू, म्हणजे इथे एक टाका वाढला, असे तीन गट येतील, मग तीन टाके वाढणार, म्हणजे चोवीसचे तीन टाके वाढून सत्तावीस टाके होतील. तर परत हा राऊंड दोनदा करा आणखीन की सात टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन. Single crochet one in seven stitches, single crochet two in next, repeat this three times so that number of stitches will be twenty seven. सत्तावीस टाके झाले आहेत आपले आणि आपण पुढच्या राऊंड हाफ डबल क्रोशेचा नाही, पूर्ण डबल क्रोशेचा करणार आहे आणि पुन्हा तीन टाके वाढवणार आहे. आता सत्तावीसमध्ये तीन वाढवायचे म्हणजे नऊ नऊचे गट होतील. नऊ नऊचा गट म्हणजे आठ टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात दोन double crochet. Double crochet one in eight stitches, two three four five six seven eight. आठ टाक्यांमध्ये आपण एक एक डबल क्रोशे केला. आता पुढच्या टाक्यात दोन करायचे, डबल क्रोशे वन आणि दोऱ्याचा वेढा घेऊन पुन्हा त्याच टाक्यात घातलं डबल क्रोशे टू. हे जसं एकदा केलं असं तीनदा करा, म्हणजे तीन टाके वाढतील आणि टाके होतील आपले तीस. असं थोडासा खोलगट आकार येत चालला आपला. सत्तावीसचे तीस झाले आहेत आपले टाके आणि पहिल्या डबल क्रोशेशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. आता हे तीस टाके आहे आणि शेवटचा राऊंड करायचा आहे आपल्याला. थोडी किंचित लहान केली आपण मागच्यापेक्षा, तर ते आता आपल्याला मोती टाकत टाकत हा राऊंड करायचा आहे. तर एक चेन करा आणि हा राऊंड आपण हाफ डबल क्रोशेचा करणार. हाफ डबल क्रोशे वन, दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, तीनाचा एक. Half double crochet with bead म्हणजे आता एक मोती सरकवून मग हाफ डबल क्रोशे. पुन्हा दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचा एक. असे सगळे आत ठेवा मोती किंवा सगळे बाहेर ठेवलेत तरी राहिलेत तरी चालेल. पुन्हा एक हाफ डबल क्रोशे साधा आणि पुढचा हाफ डबल क्रोशे मोती घालून मोती सरकवून. तर हा मोती सरकवला मी, दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, तीन टाक्यात तीनाचा एक. हे असे मोती येतील बाहेरून. परत एक साधा हाफ डबल क्रोशे, आणि एक डब हाफ डबल क्रोशे मोती घालून. तर असा मोती समोर आणला तरी छान दिसेल उलट. Half double crochet with bead, one simple half double crochet, one half double crochet with bead, म्हणजे असं बाहेर दिसतो छान. आता पुन्हा साधा एक हाफ डबल क्रोशे आणि एक मोत्याचा मोती सरकवला, दोऱ्याचा वेढा घेऊन पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचा एक केला. म्हणजे एकेका टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशेच करत आहे, फक्त एकदा मोती घालून एकदा न घालता. तर असा पूर्ण राऊंड करून घ्या, पंधरा मोती लागतील आपल्याला. हे पूर्ण झाले आहेत माझे पंधरा मोती घालून. आणि पहिल्या हाफ डबल क्रोशेशी पहिला नुसता केला होता आपण मोती न घालता, तर त्याच्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या आणि दोरा कापून घ्या. आता तुम्हाला जर हे बाहेर चालत असतील मोती तर अशीच पंती ठेवली तरी चालेल, तुम्हाला तर आत बाहेर बाहेरही असले तरी ते असे काठावरच दिसतात म्हणा, त्यामुळे अशीच ठेवू आपण पंती. हे दोरे हाईड करून घ्या आणि ते आपलं जांभळं झालं पूर्ण की मी त्याच्या मध्यभागी ही चिकटवते, कारण ते अजून वाळायचं आहे. आणि मग सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवते, पूर्ण हे दाखवते शोपीस झाल्यावर. त्याच्या आधी एक मी आणखीन असा हा गोंडा करून घेतला आहे डार्क जांभळ्या कलरचा. जो रंग आपण याला गुंडाळला ना त्या रिंगला, त्याचाच मी हा गोंडा करून घेतला आहे. तो मी ख खाली म्हणजे हे समय जिथे लावले आपल्या पणती जिथे लावू त्याच्या एक्झॅक्टली खाली आपण हा गोंडा लावणार आहे. तर हे सगळं आता चिकटवण्याचंच काम आहे, तर एवढं मी पूर्ण करते आणि मग झालं की दाखवते.